पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्र. पंचांगानुसार चतुर्दशी तिथीची सुरुवात पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी पाच वाजून चार वाजता सुरू होत आहे. या तिथीची समाप्ती सोळा फेब्रुवारीला सायंकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी होणार आहे. महाशिवरात्रीच्या पूजेविषयी निश्चित काळ म्हणजे मध्यरात्रीच्या पूजेला अनन्यसाधारण महत्त्व असते. हा योग पंधरा फेब्रुवारीच्या रात्री आहे. त्या शास्त्रानुसार याच दिवशी महाशिवरात्र व्रत आणि पूजा करणे खूप फलदायी मानले जाते. पूजेचे चार प्रहर आणि अचूक वेळ. महाशिवरात्रीला रात्रीच्या चार प्रहरात महादेवाची उपासना केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धाच आहे. प्रत्येक प्रहरात विशिष्ट वस्तूंचा अभिषेक केला जातो. तर आपण पाहणार आहोत प्रथम प्रहर म्हणजे सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी ते रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत दुधाचा अभिषेक करायचा. दुसरा प्रहर म्हणजे द्वितीय प्रहर रात्री नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी ते मध्यरात्री बारा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत दह्याचा अभिषेक करायचा. तृतीय प्रहर मध्यरात्री बारा वाजून पस्तीस ते पहाटे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत तुपाचा अभिषेक करायचा. चौथा प्रहर म्हणजे चतुर्थ प्रहर पहाटे तीन वाजून पंचेचाळीस ते सकाळी सहा वाजून पंचावन्न पर्यंत मधाचा अभिषेक करायचा. विशेष निश्चित काळ मुहूर्त पंधरा फेब्रुवारीच्या मध्यरात्री बारा वाजून नऊ मिनिटांनी ते एक वाजेपर्यंत केलेली पूजा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आता आपण पाहणार आहोत या महाशिवरात्रीची पूजा कशी कराल. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे आणि उपवासाचा संकल्प करावा. त्यानंतर शिवलिंगावर सर्वप्रथम गंगाजल किंवा शुद्ध पाण्याचा अभिषेक करावा. दूध, दही, तूप, मध आणि साखर या क्रमाने अभिषेक करून पुन्हा शुद्ध जलाने शिवलिंग स्वच्छ करावे. शिवाला प्रिय असलेले बेलपत्र, धतुरा, पांढरी मंदारची फुले, भस्म आणि अक्षता अर्पण कराव्यात. आणि पूजा करताना ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा मनोभावे जप करावा. शेवटी शंकराची आरती करून पांढऱ्या मिठाईचा किंवा फळांचा नैवेद्य दाखवावा.